पुढची एक महत्त्वाची बातमी, काल सायंकाळी राज ठाकरे आणि आशिष शेलार यांच्यात बैठक झाल्याची माहिती कळतीये. 9 फेब्रुवारीला मनसे जो मोर्चा काढणार आहे त्या मोर्चा संदर्भात त्या दोघांमध्ये बातचीत झाल्याचं कळतंय. तर राज ठाकरेंचं निवासस्थान कृष्णकुंजवर ही बैठक झाल्याची माहिती हाती आली आहे. काल संध्याकाळी या दोघांची बैठक झाली आहे. तर 9 फेब्रुवारीला जसं की आपल्याला माहीत आहे मनसे एक भव्य असा मोर्चा काढणार आणि त्या संदर्भातच आशिष शेलार आणि राज ठाकरेंमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. सुमारे 1 तास ठाकरे आणि शेलारांची ही बैठक झालेली आहे. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी अधिक अपडेट देत आहेत. अक्षय, नेमकी खलबतं काय शिजली आहेत, कशा संदर्भात ही बैठक होती?
बघितलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हिंदुत्वाची भूमिका सध्या स्वीकारलेली आहे. हिंदुत्वाच्या भूमिकेवर मनसेची वाटचाल सुरू आहे आणि यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं येत्या 9 फेब्रुवारी रोजी CAA आणि NRC या दोन्हीच्या विरोधात जे मोर्चे निघतात या मोर्चाला उत्तर देण्यासाठी एका विरोध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि आशिष शेलार यांची भेट झाल्याचं समजतंय. ज्या पद्धतीनं आशिष शेलार किंवा राज ठाकरे यांच्या निकटवर्तीयांकडनं माहिती दिली जाते की दोन मित्र आहेत, त्यांच्यामध्ये नेहमीच भेटीगाठी होत असतात, मात्र भेटीगाठींचा टायमिंग काही वेगळे राजकीय संकेत देत आहेत आणि कुठेतरी भारतीय जनता पार्टी सुद्धा कुठल्या छुप्या मार्गाने या मोर्चाला समर्थन करण्याची तयारी दर्शवत आहे. अशाच प्रकारचं हे चित्र दिसतंय आणि साहजिकच दोन राजकीय नेते ज्यावेळी भेटतात आणि एकूणच जर महत्त्वाचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एवढा मोठा इव्हेंट असेल तर त्या सगळ्या संदर्भात चर्चा होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून असं बोललं जातंय की राज ठाकरे आणि आशिष शेलार यांच्यामध्ये या मोर्चाबाबत चर्चा नक्कीच झाली आहे.
अगदी अक्षय, धन्यवाद या माहिती.